नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की भैयासाहेबांनी नंदनला शिवदुर्गमध्ये येण्याचं आमंत्रण दिलंय. आता शिवदुर्गमध्ये नंदन आल्यावर त्याला नेमके कोणते अनुभव येतात पाहूया या भागामध्ये. जेवणाला सुद्धा माई खाली आल्या नाहीत. भैयासाहेबांनी तिची प्रकृतीचं कारण देऊन नंदनजवळ दिलगिरी व्यक्त केली. त्यांच्या अनुपस्थितीचं कारण रेखाला माहीत होतं. भैयासाहेबांना तर माहीत असणारच आणि नंदनना सुद्धा आपला तर्क बांधला, पण माई नव्हत्या म्हणून त्यांच्या कार्यक्रमाला कोणतीही बाधा आली नाही. रेखा, तू आता पाहुण्यांकडे पहा. त्यांना काही वाचायचं असेल तर हॉलमधलं कपाट दाखव. जरा पडायचं असेल तर पहा. मी आता चार वाजेपर्यंत विश्रांती घेणार आहे. भैयासाहेब गेल्यावर दोघेही जरा वेळ हॉलमध्ये थांबले. टेबलावर पानाचं तबक होतं. रेखानं दोघांसाठी विडे बनवले. एकीकडे वर्तमानपत्र चाळत होता आणि दुसरीकडे तिला शिवदुर्ग गाव, तिथल्या त्यांच्या माहितीचे लोक, मळा, बाग, शेती इत्यादीची माहिती तो विचारत होता. त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या मनामध्ये काय विचार चालले होते याची तिला काही कल्पना येत नव्हती, पण ती प्रत्येक प्रश्नाचं आज्ञाधारकपणे उत्तर देत होती. नंदन आल्यामुळे तिच्या मागची विवंचना किती कमी झाली होती हा विचार क्षणोक्षणी तिच्या मनात येत होता. खाली सगळी सामसूम झाली असेल आता, नाही? घड्याळाकडे पाहत नंदन म्हणाला, मग चल तर आपण बागेच्या बाजूला जाऊ. बारक्या जिन्यानं ते स्वयंपाकघरापाशी आले आणि तिथून मागच्या दारानं अंगणात आले आणि मग मागच्या बागेत आले. पहिल्या वीस पंचवीस वाफ्यांमध्ये वासाची फुलं होती. आलं, गवती चहा, ओवा, दवणा यासारख्या औषधी वनस्पती सुद्धा होत्या आणि मग पालेभाज्यांची लागवड सुद्धा केलेली होती. गुलाबाच्या झाडांच्या बॉर्डरनं या लहान मळ्याची हद्द संपत होती आणि मागे राई होती. झाडाच्या सावलीत प्रवेश करताच रेखाला एकदम थंडगार वाटलं. वरचं कडक ऊन खालपर्यंत पोचतच नव्हतं. तरी सुद्धा तिच्या अंगावरून जी एक शिरशिरी गेली ती गारव्यानं होती का पुढच्या तपासाच्या अपेक्षेनं होती हे तिला कळलं नाही. झाडांच्या पानांमधून खाली कवडचं पडलेलं होतं. वाऱ्यानं पानं सळसळ करत होती आणि खालचं कवडचं सुद्धा हालत होतं. कधी पिवळ्या पानावर, कधी हिरव्या पानावर, पण खाली एवढा पाचोळा कसा काय जमा झालाय? रेखाला आश्चर्य वाटलं. पूर्वी बाग कशी स्वच्छ असायची. याचा अर्थ दिवसा उजेडी सुद्धा या बाजूला यायला नोकर चाकर कचरतात आणि अशा ठिकाणी रात्री दोन दोन वाजेपर्यंत भैयासाहेब एकटे कसे काय थांबले होते?
या दोघांनी गर्दझाडीमध्ये प्रवेश केला. बागेची व्याप्ती खरोखरच किती आहे याची आता रेखाला सुद्धा नीट आठवण येत नव्हती. ती लहानपणी इथं खूप खेळली होती, पण त्यावेळेला तिला बाग मोठी वाटायची. ती लहानपणी सर्वात मोठं दिसतं म्हणून असेल. तिला काही कल्पना येत नव्हती. फक्त नंदन बरोबर होता म्हणून ती आज तरी इथे यायला तयार झाली होती. तिच्या नकळतच तिचा लहानसा हात आधारासाठी त्याच्या हातांमध्ये गुंतला होता. एकमेकांच्या सानिध्यात त्या दोघांना समाधान होतं. जे काही पाहण्याच्या निमित्तानं ते इकडे आले होते त्याला काही खास महत्व नव्हतं. वेळेचं सुद्धा बंधन नव्हतं. जशी वाट फुटेल तसे ते दोघे चालले होते. कदाचित त्यांनी वाजवीपेक्षा जास्त लांबून वळसा घेतला असेल किंवा कदाचित त्याच त्याच वाटेनं त्यांची पावलं परत परत गेली असतील. पण त्या दोघांना त्याची जाणीव नव्हती आणि फिकीर सुद्धा नव्हती. पण हे सुखस्वप्न एका क्षणात तडकलं. त्यांच्या आसपासची झाडं एकदम विरळ झाली आणि ते दोघे बागेच्या आतल्या एका लहानशा पटांगणाच्या काठावर उभे राहिले. त्यांच्या समोर मोडकळीला आलेली पडळ होती. एकाकी, ओसाड, शांत. नंदनचा हात घट्ट धरून रेखा झाडांच्या कडेवरच उभी राहिली. भीतीचा पहिला जोर आता ओसरला होता. ती कशाला भीत होती किंवा कोणत्या आपत्तीची अपेक्षा करत होती हे तिला सांगता आलं नसतं. पण गर्द झाडीतल्या त्या मोकळ्या जागेपाशी येताच तिच्या छातीत एकदम धडधडायला लागलं. काळजानं एकदम पलटी खाल्ल्यासारखं झालं. पण आता रेखा हळूहळू शांत झाली, भानावर आली. आता तिनं प्रथमच पडळीकडे निरखून पाहिलं. काम मजबूत होतं, पण अगदी साध्या बांधकामाचं. बाहेर गिलावा नव्हता. दारा खिडक्यांना रंग सुद्धा नव्हता. उंच कौलारांचं छप्पर ठिकठिकाणी उखडलं होतं. कौला कौलांमधून शेवाळ, गवत असं सगळं काही उगवलं होतं. समोरचं दार उघडच होतं. त्याचं एक पाल झिंगलेल्या माणसासारखं एकाच बिजागरीवरती तिरकं उभं होतं. ऑल राईट, चल पुढे, नंदन म्हणाला आणि ते दोघे पडळीकडे निघाले. दारापाशी परत दोघेजण थांबले. नंदन दाराकडे, उंबऱ्याकडे, खालच्या फुटलेल्या पायरीकडे निरखून पाहत होता. त्यानं आपल्या मनातील विचार रेखाला सांगितले नाहीत. त्याचं समाधान झाल्यावर त्यानं पायानं दाराची उभी असलेली फळी आत ढकलली. ये ग रेखा, अशी भीतेस काय? मी आहे ना. त्याचा आवाज त्या मोकळ्या जागेत खूप घुमला. वरच्या अंधारातून काहीतरी काळं फडफड करीत त्यांच्या भोवती गिरक्या मारायला लागलं. रेखाच्या तोंडून एक अर्धवट किंकाळी निघाली. ती एकदम नंदनला बिलगली. नंदन किंचित रागानं आणि जरा थट्टेनं म्हणाला, अगं हो हो, एखादं वाघूळ असेल, किती घाबरतेस. पुन्हा त्याचे शब्द त्या ओसाड मोकळ्या जागेत घुमत घुमत नाहीसे झाले. एखादा टॉर्च आणला असता ना तर बरं झालं असतं, नंदन म्हणाला आणि त्यानं आणखी एक पाऊल आत टाकलं. आत धूळ साचली होती. त्याच्या पावलांनी ती उसळली आणि मोठमोठ्याने श्वास घेणाऱ्या रेखाला एकदम ठसका लागला. तिला धड श्वास सुद्धा नीट घेता येईना. अंधारात समोरचं काही दिसत नव्हतं. भीतीनं मन शहारून उठत होतं आणि वरच्या बाजूने अंधारातून सारखी फडफड चाललेली होती. रेखानं डोळे घट्ट मिटून घेतले आणि दोन्ही हातांनी नंदनचा खांदा घट्ट धरून ठेवला. तिला वेळेचं भानच राहिलं नव्हतं. किती वेळाने कोणास ठाऊक तिच्या भोवतालचा गोंधळ कमी झाला आणि सावकाश सावकाश तिनं डोळे उघडले. आता तिला आतल्या अर्धप्रकाशात सुद्धा चांगलं दिसत होतं. ती पडळ म्हणजे एक लांबच्या लांब खोली होती. खाली वाळलेल्या गवताचा सडा पडला होता. कोपऱ्यामधून काही लाकडी अवजारं उभी करून ठेवलेली होती. लाकडी वासे एकमेकांना बांधून अर्ध्या उंचीवर एक माळा बनवलेला होता आणि त्यावर चढायला एक ओबडधोबड शिडी सुद्धा बनवली होती. छपराच्या आतल्या कैच्या सुद्धा लाकडी वाशांच्या होत्या आणि त्या आता काजळीनं काळ्या कुट्ट झाल्या होत्या. बाहेरच्या गर्द झाडीचा हिरवा प्रकाश आत येत होता. झाडं वाऱ्याबरोबर हलत होती, तसा प्रकाश सुद्धा हेलकावे खात होता. एक क्षणभर तिला वाटलं सागराच्या तळाशीच ही पडळ बांधली होती. चल, इथं काहीच नाही. नंदनच्या शब्दांना तिची तंद्री भंगली. वर पाहतो काही आहे का असं म्हणून तो भिंतीजवळच्या शिडीकडे निघाला. नंदन नको. रेखा त्याचा हात घट्ट धरून एकदम ओरडली. हं, नको का? तिच्याकडे आश्चर्याने पाहत नंदन म्हणाला. कशाला वर जाता? जरा ओशाळल्यागत रेखा म्हणाली. वर तर काही असणार नाही आणि उगाच सापा किरडांची धास्ती. रेखा, तू उभी राहा खाली जरा, मी एका मिनिटात पाहून येतो. तिच्या हातातून हात सोडवून घेत नंदन पुढे गेला. शिडीवरून झपझप वर सुद्धा चढला. ती काही बोलायच्या आत तो माळ्यावर गेला सुद्धा. जरा वेळ सुद्धा आपण एकटं राहायला नको असं रेखाला वाटायला लागलं. ती सुद्धा शिडीजवळ गेली आणि तीन चार पायऱ्या चढली. तिची नजर तेवढ्यानं माळ्याच्या पातळीवर आली. छपराच्या छिद्रांमधून येणारे सूर्यकिरण सरळ रेषांनी खाली आलेले दिसत होते. रेखाला नंदन दिसत नव्हता, पण पुढच्या बाजूला त्याचे वाजत असलेले पावलं ते मात्र ऐकू येत होती. नंदन, रेखानं हाक मारली आणि त्याबरोबर तो पुढे आला. आलीस का वर? चल, काही नाहीये वरती.
कपडे झटकत दोघे पडळीच्या बाहेर पडले. आत पाय टाकताना आपल्याला वाटलेल्या विलक्षण भीतीचं रेखाजवळ स्पष्टीकरण नव्हतं. आताच्या क्षणापुरती तिच्यावरती ही भयाची जी काही छाया होती ती नाहीशी झालेली होती. पण एकदा हे पाहण्याचं काम झालंय त्यामुळे तिला सुटल्यासारखं वाटलं. परत इकडे येण्याची तिची इच्छा नव्हती आणि तयारी सुद्धा नव्हती. दोघे फिरत फिरत मागच्या फाटकापर्यंत पोचले. त्यावर हात ठेवून ते उभे राहिले. रेखा, या पडळीचं प्रकरण अजिबात उलगडत नाहीये. मला भैयासाहेबांशी काही गोष्टी काढता येणार नाहीत. पण तू एखाद्या पत्रात विचारू शकशील का? काय? पूर्वी कधी या पडळी संबंधी असे प्रवाद होते का? त्यांच्या घराण्याचं वास्तव्य आज या वाड्यात कितीतरी पिढ्या आहे. त्यांना जुना इतिहास काही प्रमाणात तरी माहिती असेलच ना? पण का? अशी काहीतरी वदंता असल्याशिवाय लोकांचा इतका चटकन विश्वास बसणार नाही हे नक्कीच. एवढ्या तेवढ्या गोष्टीला हे गावातले सराईत लोक घाबरणार नाहीत. मी विचारीन भैया साहेबांना, रेखा जरा नाखुशीनच म्हणाली. दोघे परत घरी आले तेव्हा चहाची वेळ झाली होती. माई चहाला सुद्धा हजर नव्हत्या. संध्याकाळी भैयासाहेबांनी मळ्यावर जाण्यासाठी गाडी काढली आणि तिघं मळ्यावर गेले. रेखाला एका गोष्टीनं आनंद झाला होता आणि अभिमान सुद्धा वाटला होता की भैयासाहेब आणि नंदन या दोघांमध्ये खरोखरच एक मित्रत्वाचं, आपुलकीचं नातं उत्पन्न झालं होतं. त्या दोघांमध्ये आता औपचारिकपणा किंवा परकेपणा अजिबातच राहिला नव्हता. नंदनचा वेळ कसा जाईल, त्याला खेड्यातले दिवस कंटाळवाणे तर जाणार नाहीत ना, ही तिची काळजी दूर झाली होती. संध्याकाळच्या सोनेरी प्रकाशात नंदन तिचे आणि भैयासाहेबांचे फोटो काढीत होता. भैयासाहेबांनी सुद्धा एकदा कॅमेरा व्यवस्थित लावून दिल्यावर नंदन आणि रेखा यांचे फोटो घेत होते. रात्री ते तिघे परत घरी आले तेव्हा रेखा थकली पण समाधानात होती. जेवण झाली. काही वेळ रेडिओवरची गाणी ऐकण्यात वेळ गेला आणि मग रेखाला आठवलं की कालची सारी रात्र नंदन झोपला नव्हता. स्वतःचे मॅनर्स पाळणारा नंदन स्वतः झोपेचं नाव काढणार नाही हे तिला स्वतःला माहीत होतं. त्यामुळे तिनंच हसत त्यांची तिघांची बैठक मोडली. पाहिलं, नंदन आणि रेखानं पडळ पाहिली. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना काही आता दिसलं नसलं तरी सुद्धा त्या ठिकाणी कोणते रहस्य आहेत हे पाहूया पुढच्या भागात. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे तुमचे अभिप्राय देऊन नक्की कळवा आणि आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.